तारीख आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस, वार रविवार. त्या रविवारच्या मध्यरात्री साधारण दीडचा सुमार झालेला होता आणि पानिपतमधील दिल्ली या ठिकाणचं दिल्ली पा समांतर अशा पद्धतीचा कालवा आहे, तर त्या कालव्यामध्ये एक कार पडली अशी माहिती पोलिसांना मिळते. त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात. तर ती जी कार होती ती कार सुनील नावाचा एक व्यक्ती चालवत होता आणि त्याचं त्या ठिकाणी त्या कारवरचं नियंत्रण सुटलं आणि ती कार कालव्यामध्ये पडली. आता त्या कार कारमध्ये अजून एक त्याची एक मैत्रीण होती, पण ती मैत्रीण त्या पाण्यामध्ये वाहून गेलेली होती आणि हा जो सुनील आहे त्याला पोहता येत होतं, त्यामुळे त्यानं तो पोहत बाहेर आला आणि त्यानं कंट्रोल रूमला फोन केलेला होता. त्यानंतर मग पोलीस तिथं पोहोचतात आणि सुनीलला एका खाजगी दवाखान्यामध्ये दाखल करतात. तारीख आहे सोळा जून दोन हजार पंचवीस. आता या दिवशी वार होता सोमवार, वेळ आहे साधारण सकाळच्या दहाची. पोलिसांना अशी माहिती मिळाली की सोनीपतच्या खारखोडा हा जो भाग आहे त्या भागामध्ये रिलायन्स कालवा आहे, त्या ठिकाणी एका तरुणीचा मृतदेह पडलेला आहे किंवा त्यात मृतदेह वाहत आलेला आहे. आणि मग पोलीस त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचतात, तो मृतदेह बाहेर काढतात आणि बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवतात. आता त्या मृतदेहावरती तपासणीमध्ये हातावरती आणि छातीवरती टॅटू आढळलेले होते, टॅटू काढलेले होते. त्या तरुणीवरती आठ जखमा होत्या, तिचा गळा चिरलेला होता आणि आता ती तरुणी कोण आहे, कुठली आहे याचा सगळा तपास चालू झालेला होता. मातलौदा पोलीस स्टेशनच्या उर्लाना कला चौकीमध्ये पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री साधारण दहाच्या सुमारास शीतल नावाची एक तरुणी बेपत्ता झाली अशा पद्धतीची तक्रार नोंदवण्यात आली. शीतल चौधरी उर्फ सिम्मी चौधरी आता ही हरियाणामधील एक प्रसिद्ध मॉडेल होती. ती काही काळापासून पानिपतच्या सत्कर्षण कॉलनी जी आहे त्या ठिकाणी तिच्या बहिणीबरोबर ती राहत होती. शीतल चौधरीचं इंस्टाग्रामवरती जवळजवळ दीड लाखाहून अधिक तिचे फॉलोअर्स होते आणि ती मॉडेलिंग करत होती आणि सिमी चौधरी नावानं सोशल मीडियावरती तिचे अकाउंट वेगवेगळे पद्धतीची होती आणि अशा पद्धतीनं ती एक फेमस अशी मॉडेलिंग करणारी तरुणी होती. शीतल जी आहे ती अनेक वर्षापासून पानिपत जिल्ह्यामधील खलीला मजरा भाग जो आहे त्या भागामध्ये राहत होती. त्यांचं मूळ गाव जे आहे ते पा बिहार या ठिकाणचं आहे आणि ती आत्ता पानिपतमध्ये राहते आणि पानिपतमध्येच ती लहानाची मोठी झाली, तिथंच तिचा जन्म झालेला होता. आता या शीतलचं लग्न जे आहे ते नऊ वर्षापूर्वी सौंदापूर या गावातील संदीप नावाचा एक तरुण आहे, त्या तरुणाबरोबर झालेलं होतं. त्याच्याबरोबर लग्न झालं, अगदी कमी वयामध्येच तिचं लग्न झालेलं होतं आणि त्यांना दोन मुलं झालेली होती. एक मुलगा होता आणि एक मुलगी होती. आता दोनही मुलं त्या वडिलांकडून वडिलांबरोबर ती राहत होती, वडिलांच्या सोबत राहत होती आणि शीतल जी आहे तिला अभिनयाची आवड होती आणि मॉडेलिंगची आवड होती आणि तिला अशा पद्धतीचा छंद होता आणि त्यामुळे ती कुटुंब आणि मुलांकडे दुर्लक्ष करत होते.
आता या सगळ्या गोष्टीचा त्या पती आणि पत्नीमध्ये वादाला किंवा कलहाला याच्यामुळे सुरुवात झालेली होती. पती जो आहे संदीप, त्याला हिचं हे रील बनवणं किंवा अशा पद्धतीनं वागणं आवडत नव्हतं आणि त्यामुळे चार वर्षापूर्वी यांच्यामध्ये घटस्फोट झालेला होता. आता शीतल जी आहे ती काही काळापासून पानिपतच्या सत्कर्षण कॉलनीमध्ये तिची जी बहीण राहते तिच्याबरोबर ती राहत होती. आता बहिणीबरोबर ती आहे, मग काहीतरी चार पैसे मिळवले पाहिजेत आणि त्यामुळे कर्नालमधील मॉडेल टाऊन या ठिकाणचं सुकून हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये ती नोकरीला होती, कामाला होती. आता याच हॉटेलमध्ये सुनील हा तिथे होता, म्हणजे तोच त्या हॉटेलचा मालक होता. हळूहळू आता हॉटेलचा मालक आणि हॉटेलची एम्प्लॉई यांच्यामध्ये जवळीक निर्माण होते, संभाषण निर्माण होतं, प्रेम निर्माण होतं आणि हळूहळू मग तो सुनील जो आहे तो त्या तरुणीला लग्नासाठी दबाव आणतो, त्या शीतलला लग्नासाठी दबाव आणतो की मला तुझ्याबरोबर लग्न करायचं आहे. पण त्यावेळेस लग्नाची तयारी चाललेली असते, त्यावेळेस या शीतलला कळतं की सुनील जो आहे त्याचं लग्न झालेलं आहे आणि तो दोन मुलांचा बाप आहे. आता वास्तविक पाहता ही सुद्धा हिचं लग्न झालेलं होतं आणि दोन मुलांची आई होती आणि तो सुद्धा त्याचं लग्न झालेलं होतं, तो दोन मुलांचा बाप होता. आणि त्यामुळे मग आता हिनं विचार केला की तो दोन मुलांचा बाप आहे, विवाहित आहे आणि तरीसुद्धा तो माझ्याबरोबर ती लग्न करतोय आणि त्याच्यामुळे मग हिनं त्याला भेटणं टाळायला सुरुवात केली. त्याला सांगितलं की आता तुझं लग्न झालंय, त्याच्यामुळे मग आपण काय लग्न करू शकत नाही. त्यावेळेस त्यानं सांगितलं की तुझंसुद्धा दोन तुझं लग्न झालंय, तुला दोन मुलं, माझं लग्न झालंय, मला दोन मुलं, मग आपले सेम टू सेम आहे, त्यामुळे आपण लग्न करू. पण तिनं सांगितलं नाही नाही, मला तुझ्याबरोबर लग्न करता येणार नाही. आणि मग ती एखादा असा नव नवीन वगैरे असा शोधत होती आणि तिला हे सगळं चाललेलं होतं. पण आता ह्याच्यामध्ये सुनील जो आहे तो नाराज झाला होता, त्याला त्या गोष्टीचा राग येत होता. आता वास्तविक पाहता सुनील जो आहे तो तिच्यावर अतिशय प्रेम करत होता, तिला अतिशय जीव लावत होता आणि ज्यावेळेस ही त्याच्याकडे काम करत होती त्यावेळेस यांच्यात जवळीक निर्माण होते आणि जवळीक निर्माण झाल्यानंतर ती त्याला सांगते की मला मॉडेलिंग आवडतं, मला म्हणजे सोशल मीडियावरती हे असं करायचं आहे तसं करायचं आहे. तर त्या तिच्यासाठी हा सुनील जो आहे तो सगळा खर्च करतो, तिला मॉडेलिंग क्षेत्रामध्ये आणतो, त्यानंतर तिला जी काय मदत पाहिजे, आर्थिक मदत पाहिजे, बाकीची मदत पाहिजे, वशिला पाहिजे, काय पाहिजे सगळं तो तिला मदत करतो, सगळं तिला देतो. आणि त्यानंतर मग याला असं वाटतं की आपण जर हिच्यासाठी असं करतो, म्हणजे अक्षरशः अशी माहिती समोर आली की यानं तिच्यासाठी, तिच्या पैशासाठी, तिला पैसे देण्यासाठी स्वतःची जमीन विकली, इथपर्यंत तो तिच्यावरती प्रेम करत होता. आता पण आता हिनंच नकार दिला, म्हटले आता तुझं लग्न झालंय, मी काही लग्न करत नाही. पण हा आता नाराज झालेला आहे. नाराज झाल्यानंतर हा सुनील जो आहे तो जिथं जिथं त्या शीतलचं शूटिंग असायचं त्या त्या ठिकाणी तो जायचा आणि त्याला आता त्या शीतलवरती संशय यायला लागला होता की ती आता दुसऱ्या कोणाबरोबर तरी जवळीक साधण्याचा प्रयत्न करते आणि ही त्याच्याकडे दुर्लक्ष करते आहे. आणि तिनं पण ठरवलं, म्हटले नाही आता आपण लग्न करूया. आणि त्यामुळे मग आता ती घरच्यांना तिनं सांगितलं, घरचे पण त्याच्या तिच्यासाठी मुलगा बघायला त्यांनी सुरुवात केली होती. आणि विशाल नावाचा एक मुलगा होता, त्या मुलाबरोबर ती हिचं लग्न ठरलेलं होतं.
आता हे लग्न ठरलं विशालबरोबर ती या शीतलचं आणि म्हणजे इतकं त्यांचं परत तिच्या त्याच्याबरोबर म्हणजे आता पहिला नवरा तिनं सोडला, नंतर दुसरा प्रियकर सोडला आणि तिसरा विशाल जो आहे तर त्याच्यावर आता इतकं प्रेम करायला लागली, इतकं प्रेम करायला लागली की त्याच्या नावाचं टॅटू काढलं, त्याच्या नावाचं हाता काय गोंदणं वगैरे असं असं सगळं केलेलं होतं. आता ही गोष्ट त्या सुनीलला कळते. त्याला राग तर अगोदर आलेला होता की हिच्यासाठी मी एवढं जमिनी वगैरे माझ्या विकल्या, पैसे दिले, सगळं केलं, हिला उभी केली, तिला मीडियामध्ये आणलं आणि आज तीच दुसरीकडे चालली आणि त्याचबरोबर तिनं त्या तिसऱ्या याचं स्वतःच्या शरीरावरती त्याचं नाव वगैरे गोंधून घेतलेलं आहे. त्यामुळं हा आता सुनील जो आहे तो तिच्याबरोबर भांडायला लागलेला होता. आणि शीतलनं मग तिच्या कुटुंबाला सांगितलं होतं की बाबा हा मला सुनील त्रास देतो आहे. त्यानंतर पोलिसांकडे पण तक्रार केलेली होती. नंतर मग त्या सुनीलनं माफी वगैरे मागितली आणि हे प्रकरण तिथं मिटवलेलं होतं. इथं प्रकरण मिटलं होतं तरीसुद्धा मग त्या शीतलची नंतर हत्या करण्यात आली होती. आता ती का किंवा कशी? चौदा जून दोन हजार पंचवीसला रात्री त्या सुनीलला असं कळलं की शीतल जी आहे ती आहार गावामध्ये शूटिंगसाठी गेलेली आहे आणि तो मग त्या शूटिंगच्याच काळामध्ये किंवा शूटिंग संपल्यानंतर तिथं पोहोचला. आता तिथं पोहोचल्यानंतर मग तो म्हटला आता तुझं शूटिंग झालेलं आहे, चल आता आपण बाहेर जाऊया, फिरायला जाऊया. पण ते म्हटले नाही, मला तुझ्याबरोबर काही यायचं नाही आहे, मी आता माझ्याकडे जाण्यासाठी माझं साहित्य आहे, माझे टीम आहे, त्यानंतर माझं गाडी आहे, तर माझं मी जाते. तिनं नकार दिला. तर मग यानं नाही म्हटलं तुला माझ्याबरोबर ती यावंच लागेल वगैरे वगैरे. आणि रात्री साधारणपणे साडे अकराच्या सुमारास त्या शीतलनं तिच्या बहिणीला फोन केला, नेहाला, आणि त्या बहिणीला सांगितलं की सुनील तिच्यावरती दबाव आणतोय, की तो म्हणतो माझ्याबरोबर ती चल, तो तिला शिवीगाळ करतोय, तिला मारहाण करतोय आणि तो घरी घेऊन जातोय. तर हे तिनं त्या शीतलनं त्या नेहाला सांगितलं होतं. आणि त्याच्यानंतर मग ह्या दोघींचा फोन कट झाला आणि ती बहीण आता वाट बघत होती फोन करण्याचा, पण परत काय फोन लागला नाही. आता इकडं शीतल त्याला नकार देत होती त्या सुनीलला की मी तुझ्याबरोबर येत नाही, तो काय ऐकत नव्हता आणि जबरदस्तीनं त्यानं तिचं सामान घेतलं, साहित्य घेतलं आणि मग ते तिला तो तिला तिच्या गाड त्याच्या गाडीमध्ये घेऊन गेला. त्या ठिकाणी एका फार्म हाऊसवरती एका एका राजकीय नेत्याचं फार्म हाऊस होतं, त्या फार्म हाऊसवरती तिला घेऊन गेला. त्याच्यानंतर मग तिथून मग पानिपत शहराकडे ते गेले. आता हे सगळं सी सी टी व्ही फुटेजमध्ये समोर आलेलं आहे. आता दोघंही पानिपत त्या ठिकाणी गेले, त्या ठिकाणी गाडीमध्ये फिरत होते. त्यानंतर मग एका हॉटेलमध्ये गेले, तिथं काहीतरी खाल्लं आणि परत हॉट त्या गाडीमध्ये आले आणि परत त्यांच्यात बोलणं चालणं सुरू झालं. आता बोलता बोलता पुन्हा यांच्यात वादाला सुरुवात झाली. आता याच काळामध्ये त्या शीतलला फोन आला आणि तो फोन होता तिच्या ठरलेल्या पतीचा, विशालचा फोन होता. आता हे कळल्यानंतर मात्र सुनील वैतागला होता, कारण एकतर तो तिच्याबरोबर ती होता आणि त्या सुनीलच्या फोनवरती ही बोलत होते आणि हा गाडी चालवतोय, ती त्याच्याबरोबर ती गुलुगुलू बोलते आहे आणि मग हे त्याला सहन झालेलं नाही आणि त्यानं मग त्या गाडीमध्ये त्या सुनीलनं शीतलला मारहाण करायला सुरुवात केली. आणि त्याला अशी सवय होती बरं का की त्याचा जो गाडीचा डॅशबोर्ड असायचा त्याच्यामध्ये तो नेहमी चाकू ठेवायचा.
आणि त्याच्यामुळे मग त्यानं काय केलं, तो चाकू काढला आणि त्या चाकूनं शीतलवरती वार करायला सुरुवात केली आणि तब्बल आठ वेळा त्यानं तिच्यावरती वार केले आणि तिची हत्या केली. म्हणजे अगोदर छातीवरती, हातावरती वार केले, नंतर तिचा गळा चिरला आणि तिचा मृत्यू झाला, तिचा खून झाला. आणि तिला मारल्यानंतर मग तिची बॉडी जी आहे ती जवळजवळ एक तास त्या गाडीमध्ये होती आणि ती गाडी तो फिरवत होता की आता हिची विल्हेवाट कुठं लावायची, कशी लावायची, आणि स्वतःला वाचवण्यासाठीचा त्याचा सगळा प्लॅन चाललेला होता. त्यानंतर मग आता एका कालव्याच्या काठावरती आला. काठावर आल्यानंतर मग त्यानं प्लॅन केला की आता नक्की काय करायचं, मग आपण एक काम करू, आता ही पण गाडीत आहे, मी पण गाडीत आहे, मग असं समजूया की गाडी त्या का कालव्यामध्ये पडली आणि त्या तिची बॉडी जी आहे ती त्याने त्या पाण्यामध्ये टाकून दिली. आता मग गाडी पाण्यात पडली, त्याच्यानंतर मग हा पो चांगला पट्टीचा पोहणारा होता, त्यामुळे तो बाहेर म्हणजे त्या पाण्यामधून तो बाहेर येणार आणि ही जी प्रेयसी आहे ती गाडीमधली ते ती ऑलरेडी अगोदर टाकलेली आहे, पण पोलिसांना सांगताना तो सांगणार की मी गाडी चालवत होतो, गाडीचा ब्रेक फेल झाला, त्याच्यानंतर गाडी आत पडली, त्याच्यानंतर ती बसली होती ती वाहत गेली आणि मी इथून बाहेर आलो. असं सगळं त्यानं प्लॅन केला आणि त्या पद्धतीनं ते घडवलं त्याने सगळं. आणि ती प्रेयसी जी आहे तिला त्या पाण्यात टाकून दिलं, तर म्हटलं वाहत वाहत जाईल आणि समुद्राला जाऊन मिळेल बिचारी. अशा पद्धतीनं इकडं ह्यानं प्लॅन केला आणि नंतर पोलिसांना वगैरे कळवलं, पोलीस त्या ठिकाणी आले, जे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं. आता दुसरीकडं त्या शीतलबरोबर ती संपर्क होत नाही, त्यामुळे तिची बहीण जी आहे नेहा ती तिला उशिरापर्यंत फोन करत होती, पण फोन काय लागला नाही. त्याच्यानंतर मग ती बहीण जी आहे ती मार्ला पोलीस स्टेशनला गेली, तिथं म्हटली माझी बहीण बेपत्ता झाली. विचारलं कुठं झाली, म्हणले इथं झाली, ते आमच्या कार्यक्षेत्रामध्ये येत नाही, तुम्ही कृष्णपुराला जा. मग ती गेली कृष्णपुरा पोलीस स्टेशनला, तिथं सांगितलं माझी बहीण बेपत्ता झाली, बरं कुठं झाली, इथं झाली, हे आमच्या कार्यक्षेत्रात येत नाही. मग काय, तर मग जा टाऊन कॉ म्हणजे मॉ मॉडेल टाऊन म्हणून आहे त्या पोलीस स्टेशनला जा. तिथं गेली, तिथं नाही. मग त्याच्यानंतर पुराणा इंडस्ट्री पोलीस स्टेशनमध्ये ती गेली आणि अशा पद्धतीनं ती फिरत राहिली फिरत राहिली फिरत राहिली आणि नंतर मग एका पोलीस स्टेशनला जाऊन तिनं ते तक्रार दिली होती. आणि रात्री उशिरा तिला सांगित सांगण्यात आलं होतं की मातलौदा पोलीस स्टेशन जे आहे त्याच्या उरलानाच कला चौकीमध्ये जा आणि त्या ठिकाणी तू तक्रार दे. त्या ठिकाणी ती नंतर गेली आणि तिथं तक्रार दाखल केली. आणि पंधरा जूनला रात्री साधारणपणे दहाच्या आसपास, म्हणजेच शीतल बेपत्ता झाल्यानंतर काही तासांनी ही तक्रार नोंदवण्यात आलेली होती. आणि सोळा जूनला सकाळी त्या शीतलचा मृतदेह सापडला पानिपतच्या खरखौदा या भागामध्ये. आता सुनील हिच्या प्रेमामध्ये इतका वेडा झाला होता की त्यानं मग नंतर म्हणजे अगोदर अत्यंत प्रेम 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 होतं, नंतर मग ही अशा पद्धतीची गेम झाली. आता मला वाटतं की मी सुरुवातीला जे काही ब्लॅकआउट ब्लॅकआउट झाले तर तुमच्या आता लक्षात आलं असेल पूर्ण स्टोरी नक्की काय आहे. त्यानं तिच्यावर प्रेम केलं होतं, त्यानं तिला सर्वस्व दिलं होतं, जमीन विकली होती, पैसा दिला होता, एवढं सगळं होतं. म्हणजे बघा, जो व्यक्ती जास्त प्रेम करतो तीच व्यक्ती जास्त द्वेष आणि राग पण करू शकते. आणि त्याच्यामुळे जी काय बाहेरची मंडळी असतात ना, तर त्या मंडळींशी एक समांतर अंतर ठेवून, म्हणजे कोणाला रागही यायला नको, कोणाच्या इतकंही जवळ जायचं नाही, की तो आपल्याला सर्वस्व मानेल आणि कोणाच्या इतकंही दूर जायचं नाही की तो आपल्याला विसरून जाईल. तर इतकं सुरक्षित अंतर प्रत्येकामध्ये असलं पाहिजे. आणि आता ही जी तरुणी आहे त्या तरुणीला तरुणीवरती मग सोमवारी अंत्यसंस्कार करण्यात आले होते. मंगळवारी आरोपी जो आहे त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि दोन दिवसांची त्याला पोलीस कोठडी मिळालेली होती. आता या सगळ्यामध्ये आपल्याला धडा काय मिळतो, तर कायम लक्षात ठेवा की आपल्याला बऱ्याच वेळा असतं की नाही मला माझं करिअर करायचं आहे, करिअर करायचं आहे, करिअर करायचं आहे आणि त्यानंतर मग लग्न होतं. लग्न झाल्यानंतर मग संसार समोर आलेला असतो आणि अशा वेळेस मग संसार करायचा की करिअर करायचं याच्यापैकी एक निवडायला लागतं. जर समजा करिअर करायचं तर करिअर झाल्याशिवाय लग्न करू नका आणि जर समजा आता संसार सुरू झाला तर संसार सुरू झाला तर मग तुम्ही करिअरकडे पण तेवढंच लक्ष द्या आणि संसाराकडे पण लक्ष द्या, पतीकडे लक्ष द्या, पत्नी पत्नीकडे द्या किंवा मुलांकडे लक्ष द्या, घरच्यांकडे लक्ष द्या. पण जर समजा एकच मला माझं करिअरच करायचं करिअर करायचं, मग मुलं काय करतायत माहीत नाही, मुलं शाळेत जातायत का माहीत नाही, नवरा काय त्याचं जेवलाय का माहीत नाही किंवा बायको काय करते माहीत नाही, असं जर असेल नुसतं करिअर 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 झालं तर संसार मोडून जातो, आयुष्य बरबाद होतं. किंवा जर समजा नुसतं संसार संसार असेल तर संसार संसार करा आणि करिअर करणाऱ्याला तुम्ही साथ द्या. ह्या गोष्टी म्हणजे बॅलन्सिंग करता आलं पाहिजे. जर मध्यंतरातच कोणती गोष्ट जर तुम्ही सोडली तर मात्र मग अशा पद्धतीच्या घटना घडतात किंवा अघटित गोष्टी होतात. आणि अजून एक लक्षात ठेवायचं की म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला कोणीतरी मदत करतं, कोणीतरी अडचणीला येतं, तर कुणी फुकट कोणाला मदत करत नसतं, कोणी आपल्या करंगळीवर थुंकत नसतं, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे आपल्याला एखाद्याने फार मदत केली म्हणजे तो फार चांगला आहे अशातला भाग नसतं, त्याच्या पाठीमागं त्याचा काही ना काहीतरी स्वार्थ असतो. आणि त्याच्यामुळे मग अशा आणि ह्या सगळ्यांमध्ये बऱ्याच वेळा शारीरिक संबंधांचा स्वार्थ तर फार मोठा असतो आणि त्यामुळे विशेष करून महिला मंडळींनी या गोष्टीपासून सावध राहिलं पाहिजे की ज्या महिला कोणाची तरी मदत घेतात पण समोरच्या व्यक्तीच्या मनात जर नको त्या गोष्टी असतील तर त्याच्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. आणि एखादी महिला अत्यंत चांगली वागूनसुद्धा तिच्या बाबतीमध्ये चुकीच्या घटना घडू शकतात, त्याच्यामुळे त्यांनी सावध राहिलं पाहिजे. आणि सोशल मीडिया हे जे आहे ना ते मायानगरी आहे, म्हणजे न कधी आहे कधी नाही, कधी वर कधी खाली असं सगळं आहे. नातेसंबंध जे आहेत ते चिरंतन आहेत आणि त्याच्यामुळे एक वेळ हे मीडिया फिडिया असलं काय आहे ना त्याच्या नादी लागू नका, पण आपला परिवार, आपलं घर, आपला संसार हे कधी सोडू नका, कारण ते तुम्हाला कायम साथ देणार आहे. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषय असो, तोपर्यंत धन्यवाद.